गौतम आणि तातेराव मित्राची ही कथा आहे. आज या कथामध्ये चार मित्राची कथा आहे. एकाचं नाव सुरेश आणि दुसऱ्याचं रोहन, तिसऱ्याचं गौतम, चौथा तातेराव. हे चार मित्र होते. दररोज संग राहत होते. त्यामध्ये दोन असे मित्र होते की ते फार फुकटे होते. कधी विना खर्च करणारे फक्त दोन मित्र होते. त्याचा फुकटवर काय आणलं तर खायचं आपण, काही आणलं असं नाही. सुरेश आणि रोहन ही नेहमी खर्च करत होते. गौतम नावाचा मुलगा फार फुकट्या होता. ते तर एक रुपया पण खर्च करत नव्हता. पैसे राहत होते त्याच्यापाशी, पण त्याला फुकट खायची सवय लागलेली होती. हा दररोजचा तेच काम होता. दुसरे काम त्याला येत नव्हतं. खूपच खायचं आणि ये जायचं. दुसरा हा तातेराव. हे तीन मित्र एका ठिकाणी बसले दररोज संध्याकाळी. एक डोंगराचा भाग होता. तिथे रोहन, सुरेश आणि गौतम तिथे बसत होते. दररोज रोहन हा दररोज पोलीस भरतीची तयारीसाठी पळत होता. सुरेश आणि गौतम त्या ठिकाणी त्याला संध्याकाळी भेटण्यासाठी येत होते. त्यानंतर थोडाफार सुरेश खायला आणत होता आणि गौतम आणि रोहन तिथे संग खात होते. अचानक डोंगर भागमधून येथे तातेराव आला आणि तो पण त्या तीन मित्रांमध्ये चौथा आहे सामील झाला. ते पोंगे चांगल्या प्रकारे तिखट आणि चरचरीत लागत होते. मग काय, तातेराव सोडतो बी खायला दररोज खात होता. एका दिवशी रोहनने एक सांगितलं की आपण दररोज फुकट खातो, एखादी दिवशी तातेराव आणि आपण दोघं होतं अर्धी अर्धी पैसे करून शेवाचा पुडा आणू. त्या दिवशी सुरेशने शेवाचा पुडा आणला होता. फास्ट तातेराव खात होता, कारण गौतम नावाचा मुलगा हा फुकट खाऊ खाऊ फार शेव असं का नाही असो त्याला भेटत होतं. पण हा तातेराव फार फुकट्या, दुसऱ्याची खायला एक नंबर. हातामध्ये थोडा शेवने घ्यायचा, जास्त हात भरून शेव घेतात मोठ्या हातात घेऊन. एके दिवशी रोहनने सांगितलं की आता तातेरावला की आपण दोघे पैसे अर्धा अर्ध करून, माझ्याकडे नाही, मी उद्या घेऊ. तातेरावला म्हणाला. रोहन मोबाईल धरा मोबाईल धरा आणि आम्ही दोघे शेवाचा पुडा आणतो. तेवढ्यात गौतम कांदे आणण्यासाठी घरी गेला होता आणि रोहन आणि सुरेश हे दोघं आणण्यासाठी चालले होते. त्या जंगलामध्ये थांबायला तयार नाही तातेराव. मग काय गौतम नाही आज रस्त्यामध्ये कांदे घेऊन आला होता. मग तातेराव आणि रोहन आणि सुरेश तिकडे गेले. गाडीवर बसून आज रस्त्यामध्ये आल्यानंतर गौतम दिसला आणि तातेराव म्हणालतात की रोहन आता आणतो शेवाचा पुडा. रोहनने तात्याला सांगितलं की आपण दोघं आणू, आणा पैसे. तात्यारावने शंभरची नोट खाली पडली आणि मी चालतो असं म्हणून स्वतःच्या पैशाने पुढे शेवाचा आणला आणि वरती डोंगरामध्ये खाण्यासाठी गेले. रोहन, सुरेश, गौतम, तातेराव खात होते. पण काय तातेराव खूप जास्त खात होता. दुसरा दिवस आता बोली झालती की रोहनकडं आता शेवाचा पुडा आहे. पोंगे दोन तीन खाल्ले. सुरेश त्यांच्या घरून काही आला नाही. मग होने एक आट टाकली की मित्र पाहिजे मग शेवाचा पुडा खाऊ. मग सुरेश काही घरून आला नाही. मग दुसऱ्या दिवशी परत शेव करणार परत चालू. मग काय गौतमकडे लावला आता शेवाचा पुडा तसाच माझ्यासारखा करायचा. मग काय रोहन फार हुशार होता. त्याने डायरेक्ट त्याला म्हणला गाडी घेऊन डायरेक्ट डोंगराकडे, मग पाहतो याची सोय गौतमकडं कसा शेव म्हणून. मग काय सुरेश डायरेक्ट डोंगराकडे गाडी घेऊन आला. डायरेक्ट थांबला. तिथे तातेराव आणि रोहन होते त्या ठिकाणी. मी फोन लावला पण गौतमने फोन बंद करून ठेवला होता. दोनदा फोन लावला. मग गौतमच्या भावाचे मुलाने फोन उचलला. नंतर दुसऱ्या वेळेस आईने उचलला. गौतम बाहेर जायला असं सांगितलं. मग काय काही वेळा नंतर तातेराव तिथे गौतमच्या घरी गेला बोलण्यासाठी. घरी गेले. घरी पिचकारी पाच मिनिटात ठेवून स्वतःच्या घरी मग गेले. मग काय, गौतम दुसऱ्या गल्लीमधून शेवाचा पुडा घेऊन डायरेक्ट डोंगराकडे आला आणि सांगितले, मला ते आता तातेरावला खाऊ घालायचं नव्हतं, कारण हे जास्त फुकट्या होता. गौतम मग सुरेश आणि रोहनकडे आला शेवाचा पुडा घेऊन. बाबाचा शेवाचा पुडा आणला होता. मग ती शेवटचा पुडा खाल्ला. तर या कथामध्ये तुम्हाला काय वाटलं? गौतम आणि तातेराव खूप फुकटे होते, तरीसुद्धा करायला तयार नव्हते, पण सुरेश आणि रोहन खर्च करत होते नेहमी. पण आता रोहनने सुरेशला खर्च करण्यासाठी थांब म्हणला होता, त्यामुळे सुरेशने खर्च करणे थांबलेला होता. पण रोहनने दोघाला पण नव्वद नव्वद रुपये खर्च करण्यासाठी मजबूर केलं आणि झाडावर चढल्यानंतर तातेराव आणि गौतम दोघेही नव्वद नव्वद रुपये खर्च केले. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला कथामध्ये काय वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.